तर पहा मित्रांनो, लग्नामध्ये कसा मसाले भात बनवतात तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आधी तेल टाकायचं आहे. तर आता हे तेल टाकलेलं आहे आणि यानंतर यामध्ये टाकलेला आहे कांदा. तर हा कांदा एकदम बारीक चिरलेला आहे आणि यानंतर आता टाकायचे हिरवी मिरची. आणि थोडा वेळ हलवल्यानंतर मग यामध्ये टाकायचे आहेत काही मसाले. आणि थोडा वेळ झाल्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत मसाले. तर पहा, मसाले भात बनवायला आपल्याला हे मसाले लागतात. आणि हे आहेत तमालपत्र. तर तमालपत्राने चांगली टेस्ट येते. हे जाड मीठ टाकलेलं आहे आणि हे काही मसाले आहेत. मित्रांनो, मसाले भातासाठी भरपूर असे मसाले वापरलेले आहेत. बटाटे घेतलेले आहेत. तर इथे दोन बादल्या बटाटे घेतलेले आहेत. सोयाबीन आहे. हे घेतलेले आहेत हिरवे वाटाणे. आणि थोडा वेळ झाल्यानंतर यामध्ये टाकलेले टोमॅटो. हे घेतलेले आहेत फरशीच्या शेंगा. तर ह्या हिरव्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर टाकलेले कोथिंबीर. तर यासाठी बरीच कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर हे घेतलेलं आहे दही.
आणि आता टाकलेलं आहे पाणी. तर हे उकळलेलं पाणी आहे. तर आता हे सगळं शिजल्यानंतर यामध्ये टाकलेले आहे तांदूळ. आणि आता थोड्या वेळानंतरच मसाले भात तयार होणार आहे. तर पहा मित्रांनो, आता मसाले भात तयार झालेला आहे. आणि यावरती कलर टाकून असं झाकण ठेवलेलं होतं. तर पहा, बऱ्याच वेळानंतर आता एकदम सुक्का तयार झालेला आहे. आणि यामध्ये कलर वापरलेला आहे, तर केशरी आणि हिरवा कलर यामध्ये वापरलेला आहे. तर खूप भारी असा मसाले भात बनवलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे लग्नामध्ये मसाले भात बनवला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.